डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांनी इराणच्या जागतिक विजेत्या अहमद इराणला दुसऱ्या मिनिटात धूळ चारून मैदान मारलंय. सलामी झाडल्यानंतर शिवराजनं आक्रमक खेळी करत दुसऱ्या मिनिटाला इराणच्या मल्लाला दुहेरी पटावर चितपट केल्यानंतर शौकीनांनी एकच जल्लोष केला. Trouble shooting social welfare foundation Sangli आणि कुस्तीप्रेमी ग्रुपतर्फे शिवजयंतीनिमित्त सांगलीत आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान आयोजित करण्यात आलं होतं. His Highness Shrimant Vijaysinh Raje Patwardhan Ganpati Panchayatan संस्थांनी पुरस्कृत केलेल्या या कुस्ती मैदानासाठी विजेत्या पैलवानासाठी शिवराजला 3 लाख रुपये रोख, मानचिन्ह असं बक्षीस घोषित करण्यात आलं. त्यानुसार ही प्रथम क्रमांकाची कुस्ती डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांनी इराणच्या पैलवान अहमद इराण याला दुहेरी पटावर आसमान दाखवत जिंकली. शिवराज राक्षेला 3 लाख रुपये रोख रक्कम आणि मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. सांगलीतील कृष्णा नदीच्या काठावर आयर्विन पुलानजीक सरकारी घाटावर 5 तास हे कुस्ती मैदान रंगलं होतं. लहान मोठ्या सुमारे 100 लढती झाल्या. कुस्त्या पाहण्यास कृष्णा काठावर नागरिकांची गर्दी होती. द्वितीय क्रमांकासाठी 3 लाख रुपयांची कुस्ती जागतिक विजेता मिर्झा इराण व भारत केसरी मोनू दहिया यांच्यात 23 मिनिटं झाले. इराणच्या मिर्झाने सुरुवातीपासूनच मोनूवर कब्जा मिळवला. एकेरी पट, टांग, छडी टांग, दुहेरी टांग, मोळी अशा डावांवर मोनूला नमवण्याचा प्रयत्न केला. मात्र ताकदीने भारी मिर्झापुढं बचावात्मक लढताना मोनूने हार पत्करली. मिर्झाला 2 लाख रुपयांचं बक्षीस भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्यातर्फे देण्यात आलं. यावेळी सर्वोदय कारखान्याचे अध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार, कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख पुंडलिक जाधव, संभाजी सावर्डेकर, सुजित हांडे पाटील, बटू बावडेकर, सुब्राव मद्रासी, नितीन शिंदे उपस्थित होते.